बाराखडी क. आता क सोबत आपल्याला काय शिकायचे? काना म्हणता तुम्ही त्याला, तुम्ही काय म्हणता? कानाच म्हणता ना? काना कुठं आहे इथं? हा काना आहे ना?
नाही.
हा हा काना आहे ना?
नाही.
मग कुठं काना आहे? कुठं आहे? हा पशी काना आहे की नाही? शाबास, हे काना आहे. आता हे चित्र ओळखू आलं तुम्हाला. हे क आहे, हे उभी रेष आहे, त्याला काना म्हणते, आहे की नाही? पण आता आपल्याला काय करायचे? दोन्हीही मिसळून म्हणायचे. आमच्या इथं का नाही, आमच्या इथं मसाला डब्यामध्ये हळद, मीठ, मिरचू, जिरे, लसूण आहे, छानपैकी लाल मिरचू आहे, काळा मिरचू आहे. आणि इकडच्या बाजूला बटाटे ठेवले तर इकडच्या बाजूला ती हिरवे हिरवे वाटाणे ठेवले तर मग जिकडं तिकडं राहिले आहे की नाही? इकडल्या बाजूला वटाटे, इकडल्या बाजूला वटाणे, तिकडल्या बाजूला मिरचू, तिकडल्या बाजूला जिरे, तिकडल्या बाजूला कोथिंबीर, कांदा, इकडे इकडे ठेवलं. भाजी होते का रे? हा, आता आपल्याला एका जागी करायची भाजी सगळी. एका जागी गेल्यास काय म्हणता तुम्ही? बटाट्याची भाजी म्हणता का नाही? सगळं बटाटा मिसळलं, कांदा मिसळला, हळद मिसळलं, मीठ मिसळलं, मिरचू मिसळलं, आहे की नाही? हे पा भोगण्यामध्ये हा दुसरा दुसरा भोगुणं ठेवलं वरी, भोगण्यामध्ये थोडं दूध टाकलं, तिकडचं दूध घेतलं, दूध टाकलं, पुन्हा नंतर साखर टाकली, नंतर मग पत्ती टाकली आणि थोडं थोडं कनी अद्रक वाटून टाकलं मधी. थोड्या वेळानं उकळी फुटली. काय झालं?
चहा.
ह्या सगळ्याला तुम्ही काय म्हणता?
चहा.
चहा म्हणता ना? आता काय करायचं बेटा? साखर मिसळले, चहापत्ती मिसळले, ह्या सगळ्याला तुम्ही काय म्हणता? चहा म्हणतो का नाही? है ना? वा वा वा. मग तीन पदार्थ वेगळे एका जागी करून गरम केल्यावर तुम्ही त्याला काय म्हणता? चहा म्हणतो का नाही? तसं आता आपल्याला काय करायचे? हे क, हे क, हे अक्षर आहे की नाही आपलं? हे क आहे की नाही? आणि हे काना आहे, ह्याला काय म्हणायचं? काना. आता ह्या दोघाला एका जागी आणायचं. कोणाला आणायचं दोघाला? आणायचं एका जागी. आता इकडे फळ्यावर बघा तुम्ही, इकडे फळ्यावर बघा. हे आहे क, हे आहे काय मुलांनो? क. ह्याच्यामध्ये आपल्याला काय मिसळायचे? आ मिसळायचे. आ, हे काय आहे? आ, हे की नाही? ह्याचा आवाज काय होते? नीट बघा, आता मी सांगतो तुम्हाला काय असते ती. दोन्हीतलं बघा आता बरं का, दोन्हीतलं बघा आता. क म्हणताना तोंड कसं होतं माझं बघा. क, क, ख, ग, घ, ट, ढ, ण, प. मिसळलं का? नाही मिसळलं, एकटंच आहे ना. आता आपल्याला काय मिसळायचे मध्ये? आ मिसळायचे. आ म्हणताना माझं तोंड कसं होते माहिती आहे का?
होते का नाही? होते का? आता नीट लक्ष द्या तुम्ही, पुन्हा एकदा ऐका. आता आपल्याला काय करायचे, हे क आणि हे चिन्ह आहे का नाही? चिन्ह आहे का नाही? चिन्ह माहिती आहे का तुम्हाला? बघा इशारा, चिन्ह म्हणजे काय? चिन्ह म्हणजे काय? इशारा. मी म्हणतो आता, मी इशारा करतो. काय म्हणलो मी?
इशारा.
काय म्हणलो मी?
इशारा.
कोणता इशारा केला मी?
जेवायचा.
कशाचा?
जेवायचा.
आता इशारा करू काय?
मारायचा. मारायचा.
मारायचा इशारा केला का नाही? मग ही सुद्धा एक इशारा आहे, कळलं का नाही? ही सुद्धा इशारा आहे. ह्या दोन्हीला मिसळून जर आपण बोलायला चालू केलो तर काय होतं माहिती का? क, आता ह्याचा आवाज काय येते? जवळच आहे इथं. हा, मग आता कसं म्हणायचं?
आ.
क आ असं म्हणायचं का? क बी ना बी म्हणायचं का? क आ. पाहुणे आले घरी, त्यांना काय म्हणायचं? असं कपामध्ये घेऊन जायचं. काय काय केलं तुम्ही? दूध, साखर, मासे, पत्ती मिसळा, हे असलं घ्या म्हणायचं का? म्हणायचं का? त्याला काय म्हणतो आपण?
चहा.
काय म्हणतो त्याला?
चहा.
एकच शब्द म्हणतो का नाही? त्याला एकच शब्द म्हणतो आपण. तीन पदार्थ मिसळले तरी एकच पदार्थ. बटाट्यामध्ये एवढं मोठं मिसळलं, सगळे नाव सांगतो का? जिरे, लसूण असं म्हणतो का?
नाही.
त्याला काय म्हणते? कंटाळा आला हो, ती भाजी द्या अगोदर, कशाची भाजी आहे सांगा. म्हणते त्यांना बटाट्याची भाजी. मग बटाट्याची भाजी म्हणा म्हणतो आपण लगेच. बटाटे आमच्या ह्याच्या ह्याच्या घरी जेवायला गेलेस काय म्हणते त्याला? वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी. पुन्हा नुकती आणलं खाली, नुकते नुकते नुकती नुकती. आता नुकतीमध्ये काय नुसती साखरच असते का? हा, नुकतीमध्ये हरभऱ्याचं पीठ असते, तेल असते, साखर असते. हे सगळं मिळून काय म्हणतो आपण? कोण कोण काय म्हणते? बुंदी. कोण कोण म्हणते? नुकती. हे की नाही? म्हणते का नाही? म्हणते का? तसं आपल्याला काय करायचे, हे दोन्ही मिळून म्हणताना त्याला योग्य आवाज द्यायचा आहे. काय आवाज द्यायचे? मी इथं लिहितो आता, मी इथं लिहितो, नीट बघा आता सगळ्यांनी बघा, प्रत्यक्षात बघा आता. हे क क क ला काय केलं मी आता? हे बरोबर केलं. क अधिक आ बरोबर. आता म्हणताना कोण कोण पोरं काय म्हणते ते? क आ क आ असं म्हणायचं का?
नाही.
का. आता बघा, कुठल्याही बाराखडीला काना जोडल्यावर आपलं थोबाड आ होतंय. मा.
ला, आ, इथे नाही का ना आ ह्याला येत नाही, हे वेगळं आहे. इथं घा, इथं रा, इथं बा, इथं नाही येत. इथे इया म्हणायचं नाही, इया इया म्हणायचं नाही, इया इया नाही. तिथं ती वेगळं आहे, ती वेगळं. हा, दुधामध्ये कधी मिरची टाकायची नाही, चहामध्ये मिरची कोण टाकते का रे?
नाही.
चहा लय टेस्टी करायची मला, टेस्टी टेस्टी चहा करायचे. मग काय मिरची घालायचं का मध्ये? चहामध्ये हिरवी मिरची घालायची. म्हणायचं चहा मिरचीचा चहा. मिरची चहा असते का?
नाही.
नसतंय. बिन साखरेचा असते पण मिरचीचा चहा नसतंय. का मिठाचा असतंय? मिठाचा चहा प्या तुम्ही, राम राम पाहुणे असं म्हणायचं का?
नाही.
काय म्हणायचं मग? चहाला फक्त साखर घालायची, कुठं बी काय बी मिसळायचं माझं शर्ट पांढरं शर्ट तिथल्या एका बारक्या पोराला द्यायचं लेवायला, जमतं का त्याला?
नाही. नाही.
जमतंय.
नाही.
ती शर्ट जेवढं दिसत बी नाही त्याला. आणि बारक्या पोरा शर्ट मी लिहतो, इकडून हात जात नाही मधी. जमते का असं? ज्याला त्याला पाहिजे. आपल्या वर्गामध्ये कोणी लय ढबालं ढबालं मोठं लट माणूस, त्याला दर्जामध्ये येताच येत नाही. त्याला म्हणायचं चल मधी, चल मधी म्हणायचं. येत आहे का त्याला? येते का? जेवढं पाहिजे तेवढं माणसाला पाहिजे का नाही? जसं मग जे पाहिजे तेच म्हणायचं. आता आपल्या वर्गामध्ये काना असलेले शब्द कसे आहेत, कुठं आहेत ते बघायचं. आता इथे एक दिले शब्द बघा, मला इथे काय जोडले?
माकड.
काना जोडले. मग म काना, मला काना मा, मला काना मा असं म्हणायचं का? आता तसलं मला काना म्हणायचं नाही. मला काना आहे की नाही? मा म्हणतो का नाही आपण? आता मी तुम्हाला काय करतो, मी तुम्हाला आणखीन एक इशारा करतो. करू का इशारा?
बसा.
म्हणलो का नाही? हा, ह्याला तुम्ही काय म्हणता? उठा म्हणता का? उठा म्हणता का? लगेच म्हणलो की बसा तुम्ही, लगेच बसा म्हणलो की नाही? मग ह्याला तसं करायचं का? कला का मला का म्हणायचं का नाही? मा इथे काय होतंय?
वा.
वा होतं का नाही? वला काना वा म्हणायचं, नुसतं का म्हणायचं?
वा.
वा. हे पटकन म्हणायचं का वा असं म्हणायचं का? हा, तुझ्या मागे एक शब्द लिहिलाय बरं का, शब्द लिहिलाय आणि ते प्राणी आहे, प्राणी बरं का. मी त्या प्राण्याचा आवाज काढतो, तुम्ही त्याचं नाव लिहायचं. कोणी चुकायचं नाही, कोणी चुकायचं नाही. तुम्हाला येतं का बघू आता काढू आवाज? मी त्या प्राण्याचा आवाज काढतो मी.
कोणता आहे? लिहून दाखवा मग गाढवाला, लिहून दाखवा गाड.
बघून लिहायचं ते.
हा बरी बरी वही दे बेटा, ह्याची वही दे, तिची तिची वही दे.
गाढव.
थांब बेटा, थांबो.